BHARAT NEWS 44, बातमी तीही बिनधास्त, कारण आम्ही दाखवतो बातमी खरी, स्पष्ट आणि थेट.
पाकिस्तान, पाकिस्तान, नीम का पत्ता कड़वा है, पत्ता कड़वा है.
काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा नेवाळी नाका येथे तीव्र निषेध करण्यात आला. पोलीस चौकीसमोर आयोजित कार्यक्रमात हबप वारिंगे महाराज, श्याम पाटील, चैनू जाधव, गणेश फुलोरे, चेतन पाटील, समीर भंडारी, संतोष हेंदळेकर, चिंतामण पाटील, सचिन पाटील यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केले.
सर्वप्रथम परवा जो पहलगाममध्ये आपल्या हिंदू बांधवांवर
या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. हिंदू धर्म व राष्ट्रीय सुरक्षेवर झालेले हे हल्ले दुर्दैवी असून याविरोधात जनजागृतीचे आवाहन करण्यात आले. उपस्थितांनी मेणबत्त्या प्रज्वलित करत मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहिली.
सर्वप्रथम परवा जो पहलगाममध्ये आपल्या हिंदू बांधवांवर हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये आपले जे बांधव वारले त्यांना मी प्रथमतः श्रद्धांजली अर्पित करतो. आपण पाहिलं असेल की जो हल्ला झाला त्या हल्ल्याची क्रूरता किती होती. एकेकाला धर्म विचारून मारण्यात आलं, ते त्यावर थांबले नसून आपण सर्वांनी टीव्हीवर व्हिडिओ बघितले असतील, त्यांचे कपडे काढायला लावले, त्यांचे अंतर्वस्त्र काढायला लावले आणि प्रत्येकाने चेक केलं हा किती अमानुष हल्ला आहे. आपण पाहतो की जेव्हापासून आपला हा देश बळकट होत चाललाय तेव्हापासून पाकिस्तानकडून कुठल्या नाही प्रकारे कृत्य करून आपला हा देश किंवा आपला जो घाटीचा भाग आहे हा असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न करते. येत्या काही दिवसात अमरनाथ यात्रा सुरू होणार आहे आणि हे सर्व हेरून तेथील यात्रेवर ह्या सगळ्या हल्ल्याचा परिणाम व्हावा म्हणून हा भ्याड हल्ला केला. आपण पाहतोय की आज जो हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये आपल्या देशातील इतर राज्यातले लोक वारले, तसंच आपल्या परिसरातील डोंबिवलीतील 3 लोक, पनवेलला 1 लोक यामध्ये या हल्ल्यामध्ये शहीद झाले. आज पश्चिम बंगालची परिस्थिती बघा, बांगलादेशाची परिस्थिती बघा, हिंदूंवर नको ते अत्याचार करून त्यांना अमानुष प्रकारे वागणूक देऊन महिला भगिनींना नको ते अत्याचार करून आपल्या या देशामध्ये एक ठराविक राज्य पश्चिम बंगाल आज आपलंच एक राज्य आहे, आपल्या देशाचा एक घटक आहे, पण आज त्याची परिस्थिती काय आहे आणि याला कारणीभूत कोण आहे? आपण पाहिलं असेल की जो आता पहलगाममध्ये जो हल्ला झाला, पहलगाममध्ये सीमेपासून बराचसा अंतर आतमध्ये आहे, पण काही स्थानिक हे विकले जातात आणि त्यांना पाकिस्तानकडून वित्त पुरवला जातो आणि त्यांना प्रवृत्त करून त्यांना शिक्षा केली जाते की हिंदू जिथे तिथे हिंदू दिसतील त्यांच्यावर अत्याचार करा, अमानुष गोळीबार करा. मी या हल्ल्याचा जाहीरपणे निषेध करतो. तसेच येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण पुढे सर्वांनी विचार केला पाहिजे की आपण जी काही वस्तू खरेदी करू ती कोणाकडे खरेदी करणार आहोत. तीच वस्तू जर त्या मुसलमानकडे केली तर त्यांचा तोच पैसा आपल्याच विरुद्ध आपल्या हल्ल्यासाठी वापरला जाईल, आपल्याला मारण्यासाठी वापरला जाईल. तरी सर्वांना विनंती आहे की याच्या पुढे जागरूक राहून भले दोन पैसे जास्त द्या, सामान खरेदी करताना हिंदू कडून खरेदी करा, अशी सर्वांना मी आग्रहाची विनंती करतो. आणि या हल्ल्यामध्ये सर्व जे काही बांधव वारले, हिंदू बांधव, त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. इथंच संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाकिस्तान भडवा है, पाकिस्तान भडवा है. बांधव मृत्युमुखी पडले, त्यांना श्रद्धांजली वाहतो आणि आपणास सांगू इच्छितो की आतापर्यंत जेव्हा जेव्हा या पाकिस्तानी कुत्र्यांचे हल्ले झालेले आहेत, या हल्ल्यामध्ये फक्त आपले हिंदू लोकच मारले जातात. मग पुलवामा हल्ला असेल, उरी हल्ला असेल आणि आता पहलगाम हल्ला. आपण किती दिवस याचे सहन करायचे? त्यांना कुत्र्याला समजलं पाहिजे की तुमच्या देशाची बजेट जेवढं आहे तेवढे पैसे आमच्या देशातील लोक दारू पिऊन विकतात. आम्ही जर ठरवलं, आमच्या देशाने, आमच्या सैन्याने ठरवलं तर एका दिवसात पाकिस्तान नष्ट होणार आहे. परंतु आमची ती वृत्ती नाही, आमच्या हिंदूंची ती वृत्ती नाही. आम्ही विनाकारण निरपराध लोकांना मारत नाही. पण जर तुम्ही असेच प्रकार करत राहिले तर आमच्या देशाचे पंतप्रधान सक्षम आहेत, ते नक्कीच तुम्हाला घरात घुसून मारल्याशिवाय राहणार नाही. याचं उदाहरण त्यांनी पुन्हा पुलवामा हल्ल्या वेळेला दिलेलं आहे. त्यावेळेला तो हल्ला झाला, आपल्या सैनिकांच्या, निष्पाप सैनिकांचे मृत्यू झाले, आपल्या देशाचे संरक्षण मंत्र्यांनी त्यांना घरात घुसून मारले, ही सत्यता आहे. आपण सर्वांनी समजलं पाहिजे, आपल्या देशात पाकिस्तानामध्ये जेवढे मुसलमान लोक आहेत तेवढे मुसलमान लोक आपल्या देशात राहतात. पण आज 2 दिवसापासून आपण कुठेच बघितलं नसेल.
तर पहा, कोणत्याही मुसलमान लोकांनी या हल्ल्याचा कुठेही त्यांनी याची दक्षता घेतली असेल किंवा त्यांनी या हल्ल्याबद्दल काही वक्तव्य केले असेल. हे किती आपण यांना गोंजारले, किती यांना आपण जवळ घेण्याचा प्रयत्न केले तरी हे साप आहे, हे आपल्याला डसल्याशिवाय राहणार आहे. यातून प्रत्येकाने आपल्या हिंदू माणसाने नोंद घेतली पाहिजे. आपण जेव्हा आपल्या समाजामध्ये वावरतो, आपल्या संसारिक क्षेत्रामध्ये वावरतो, प्रत्येकाने विचार करा, आपण यांचं कंबरडं मोडलं पाहिजे. आणि यांचं कंबरडं मोडण्याचं उत्तम साधन म्हणजे यांचे जे जे व्यवसाय आहे त्या व्यवसायावर आपण यांचा बहिष्कार टाकला तर नक्कीच यांचा कंबरडं मोडेल आणि हे आपल्या देशातून नष्ट होऊन जाणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44. सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.